Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी पीक सल्लागार ओम सुतार. आज आपण इथं आल्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. एक नवीन रिझल्ट घेऊन एसव्ही तंत्रज्ञाना अंतर्गत आपण इथं रिझल्ट काढलेला आहे. तर पहिल्यांदा आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. धनाजी गणपत भोसले, नेर,
नेर, तालुका कोणता?
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, तुमचा फोन नंबर सांगा.
9922258016.
तुम्हाला आपण इथं एसव्ही तंत्रज्ञानाचा उपयोग केलेला आहे आपण आल्या पीक क्षेत्रात, तर तुम्हाला याचा रिझल्ट म्हणजे काय काय वापरलं होतं तुम्ही?
हां, येस. SV59.
बरं,
परत SVK drip आणि तिसरा हे आहे शुगर बन.
SVK drip, बरं, शुगरबन. शुगरबनचा म्हणा किंवा SV59 K ड्रिपचा तुम्हाला रिझल्ट काय जाणवला?
रिझल्ट झाला की ती बिलकुल ती साईज थोडी वाढली.
बरं,
आल्यामध्ये हरित म्हणजे काळोखी आली
काळोखी, बरं,
आणि भांडे असे जाड झाले.
बांड्या जाड झालं. ह्याच्यामध्ये काय झालं असेल, आता पहिल्यांदा तुम्ही 59 K drip आपण स्टार्टिंगला ती दोनच दिलं होतं, जेणेकरून जी तुम्ही खतं टाकल्यानंतर आपण ती दिलं, खतं टाकल्यानंतर दिल्यानंतर काय झालं तर खतं अपटेकिंगला मदत झाली, बरोबर.
स्टार्टिंग दोनच. हां, आपली मदत झाली.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवलं काय नक्की 59 K drip सोडल्यानंतर ना मातीत बदल किंवा तुमचं पीक ग्रीप कशी घेतली पिकानं वगैरे?
मातीत बदल झाला म्हणजे असं आल्याची जे साईज होती पहिले ती वाढ त्याच्यात वाढ झाली.
हां, बरं,
एक कुडीमध्ये 1000 ग्राम
हां,
असं एवढं उत्पन्न वाढलं, म्हणजे ते तो फरक पडला त्या आल्यात.
बरं. म्हणजे मागच्या वर्षी आपण आलेला जो वापरला होता, खाली जो प्लॉट होता तर 700 किलोचा आत्ताची लागण आहे.
मागच्या खाली वापरलं 700 किलो. हां,
तर त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे मागच्या वर्षी आपण जी वापरलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन वगैरे काय निघालं होतं?
ते म्हणजे खूप फरक पडला मागच्या वर्षी. त्या पण तो वापरलं ते म्हणजे आता उत्पन्न नाही झालं.
बरोबर. म्हणून तुम्ही ह्या वर्षी परत ना कांद्याला म्हणा किंवा जो आलाय तर त्याला वापरलेला आहे.
परत तीच यूज केलं, वापरलेलं
याच्यामध्ये तुम्ही शुगर बन वापरलं. शुगर बन काय करतं तर तुमची कुठल्याही पिकातली जी शाखीय वाढ आहे तर ती करून देत.
शुगर पण शाखेवर करून देतो फायदा
आलं जे आहे तर ते आलं पसरून फुगायला मदत करतं, ॲटोमॅटिक वजन, बरोबर.
पसरून फुगायला मदत करते, साईज वाढवून साईज
आत्ता हा आपला 5.5 महिन्याचा, 5.5-6 महिन्याचा प्लॉट आहे, जूनची लागण आहे, बरोबर.
प्लॉट आहे दोन येस
म्हणजे ह्याच्यामध्ये कमीत कमी आत्ताची जी कुडीची साईज आहे ती 1500 ग्रॅम प्लस आहे बऱ्यापैकी. जर बघायला गेलं आत्ता तरी म्हणजे वजनाला एक नंबर आहे, बरोबर.
1500. बरोबर.
आता तुम्ही आपलं जी साईज बिल्डर आहे ती अजून काही दिवसात सोडणार आहे.
काही दिवसानंतर सोडायचं, पडायला सुरुवात ठेवणार
आता बांडी नुकतीच पडायला चालू झालेली आहे, आपण ठेवणार आहे, त्याच्यामुळे आत्ता आपण कंटिन्यू फक्त शुगर बनच चालू ठेवलं आहे, साईज बिल्डर नंतर सोडणार आहे, बरोबर.
शुगर पण. हो, नंतर सोडणार.
ह्याच्यामध्ये मग आता तुम्हाला म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता, म्हणजे आला असेल, कांदा असेल,
की तर तुम्ही असं त्याची वाढ होती ही आम्ही बघितलेलं आहे.
हां
तसंच बाकी शेतकऱ्यांनी पण त्याचा फायदा होत घ्यायला पाहिजे.
बघा घ्यायला पाहिजे, एसव्ही तंत्रज्ञान वापरायला पाहिजे.
बस. हां, येस.
तुम्ही हे मटेरियल वगैरे म्हणजे जे आपले एसव्हि टेक्नॉलॉजी जे SV59 असेल, SVK Drip असेल किंवा शुगर पण असेल, हे कोणत्या दुकानातून वगैरे घेत होता?
ड्रिप शुगर. आम्ही ते संग्राम संग्राम सेठ सुलाई ॲग्रो
संग्राम शेठ, सुलाई ॲग्रो पुसेगाव, सुलाई कृषी ॲग्रो पुसेगाव इथं आपले सर्व प्रोडक्ट मिळाले जातात.
सर्विस. हां,
तरी सर्व आजूबाजूतील कार्यक्षेत्रातील जे शेतकरी आहेत तर त्यांनी हे प्रोडक्ट घ्यावे. तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी माझा नंबर आहे 9527546515, मला कॉल करा. मी तुमच्या पिकाला व्हिजिट वगैरे देऊन आपले जे मार्गदर्शन करून देईल. धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.